तळ कोकणात महायुतीतील गेल्या काही दिवसांपासून ठिणगी पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी पक्षप्रवेशावरून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत ठिणगी पडली होती. आता पुन्हा kudal nagar panchayat मधील भाजपच्या कमळ चिन्हावर निवडून आलेल्या 6 नगरसेवकांना भाजपमधून निलंबित करण्यात आलंय. यावरून आता आमदार nitesh rane हे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. भाजप जिल्हाध्यक्ष prabhakar sawant यांनी माझ्या मतदारसंघात म्हणजे kudal nagar panchayat मधल्या 6 नगरसेवकांचं निलंबन केलंय. आम्हाला ज्या दिवशी खासदार narayan rane सांगतील त्या दिवशी हे निलंबन मान्य करू. sindhudurgमध्ये भाजपचे निर्णय हे खासदार राणे साहेब घेत असतात म्हणून या पत्राला आम्ही किंमत देत नाही, अशी प्रतिक्रिया ही social media वर निलेश राणेंनी दिलेली आहे. तर nitesh rane यांनी ही x post केलेली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतांनी कुडाळ मतदारसंघात 6 नगरसेवकांचं निलंबन केलं. narayan rane साहेब सांगतील त्या दिवशी हे निलंबन मान्य करू. sindhudurgaत भाजपचे निर्णय खासदार राणे साहेब घेतात म्हणून या पत्राला किंमत देत नाही.